नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज मटकीची डाळीचे सांडगे कसे करायचे ते पाहणार आहोत. तर आज मी मटकीची डाळीचे सांडगे केलेले आहेत, तर त्याचं दळण कसं करायचं बघूयात. तर इथे मी मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीची डाळ एक किलो घेतलेली आहे. तर बघू शकता, नुसत्या मटकीच्या डाळीचे पण सांडगे होत नाहीत, थोडीशी डाळ आपल्याला मिक्स करावी लागतेच. तर एक वाटी मी हरभरा डाळ घेतलेली आहे. तर एका वाटीचं प्रमाण ठेवायचं. तर एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी, अर्धी पण नाही, अर्धीच्या थोडीशी कमी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर उडदाची डाळ घरची आहे आणि इथे मी धने घेतलेले आहेत. तर धने एक दोन ते तीन चमचे आहेत आणि हे भाजलेले नाहीत, बिना भाजताच घातलेले आहेत. आणि जिरे घेतलेले आहेत, जिरे पण दोन तीन चमचे घेतलेले आहेत, तर तेही मी भाजलेले नाहीत. तर आता हे डाळीचं आपण दळण केलेलं आहे सांडग्याचं, ते आपण मिक्स करून दळून आणणार आहोत. तर अशा पद्धतीनं हे घरी मी सांडग्याचं दळण करते. तर याचे सांडगे खूप छान होतात. उडदाची डाळ आपल्याला थोडीच घालायची आहे, कारण उडदाची डाळ आपली चिकट होण्यासाठी घालायचं. कसं आहे, डाळ आपल्या काही ते चिकट नसतात, मग पीठ आपलं चिकट होण्यासाठी थोडीशी उडदा डाळ घालायची. तर हे मी पीठ दळून आणलेलं आहे, बघू शकता. तर मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडीशी हिंग घालायची, अर्धा चमचा हळद घालायची, एक दोन चमचे तिखट घेतलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तिखट घाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि जेवढं मी पीठ दळून आणले त्याच्या निम्मं मी पीठ आता मळलेलं आहे. तर लसूण घातलेला आहे, लसूण चेचून घालायचा आणि हे आता पीठ आपण मळून घेऊयात. तर छान असं मिक्स करून घेऊया. आणि पीठ मळताना जरा सैलसरच पीठ मळायचं, जास्त घट्ट मळायचं नाही, कारण पीठ जरा रवाळ दळलेलं असतं, त्याच्यामुळं ते पीठ नंतर घट्ट होऊ शकतं. तर बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ मळलेलं आहे. तर एक तासभर त्याला जरा भिजत ठेवायचं आणि नंतर आपण ह्याचे सांडगे घालणार आहोत. तर पीठ बघा किती घट्ट झालेलं आहे. तर ह्याच्या आपण आता सांडगे घालून घेऊयात. तर पाण्याचा हात लावून पीठ थोडंसं सैल सैल करून छान आपण सांडगे घालून घेऊयात.
तर सांडग्याच्या पिठामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तर सांडगे आता झालेले आहेत बनवून, बघू शकता दोन ताटं झालेली आहेत माझी. तर हे आता वाळत ठेवून तुम्हाला वाळल्यानंतर दाखवते. छान असे सांडगे झालेले आहेत. तर सांडगे बघू शकता वाळलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे सांडगे मी बनवते. तर छान असे सांडगे झालेले आहेत. सांडग्यांना कलर पण छान आलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.